नमस्कार. रेवदंडा किल्ला हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील एक किल्ला आहे. हा किल्ला 1524 सालाच्या आसपास बांधण्यात आलेला आहे. कुंडलिका नदी अरबी समुद्राला जिथे मिळते त्या कुंडलिका नदीच्या समोर असलेल्या रेवदंडा गावाचा उल्लेख थेट महाभारत काळात सापडतो. त्या काळी हे गाव रेवती क्षेत्र म्हणून प्रसिद्ध होते. 15व्या शतकात रेवदंडा गावाचे महत्त्व ओळखून पोर्तुगीजांनी खाडीच्या समोर किल्ला बांधला. किल्ला बांधताना संपूर्ण रेवदंडा गावाच्या बाहेरून तटबंदी बांधून संपूर्ण गाव किल्ल्यामध्ये घेतले. मुंबई पुणेवरून रेवदंड्याला जाण्यासाठी थेट बस सुद्धा आहे. तसेच खाजगी वाहने सुद्धा किल्ल्यापर्यंत जाता येते आणि तेथे पोचल्यावर वाहने लावण्यासाठी व्यवस्था करण्यात आली आहे. पोर्तुगीज कप्तान सोज यांनी 1528 मध्ये किल्ला बांधायला सुरुवात केली. त्यापूर्वी 1516 मध्ये पोर्तुगीजांनी कारखान्यासाठी इमारत बांधली. तिला चौकोनी बुरुज म्हणतात. हिची तटबंदी 1521 ते 1524च्या दरम्यान बांधली गेली. 22 जुलै 1683च्या रात्री मराठ्यांनी रेवदंड्यावर हल्ला केला, पण पोर्तुगीजांनी तो उधळून लावला. 25 नोव्हेंबर 1740 रोजी झालेल्या तहानुसार पोर्तुगीजांनी साष्टीतील गावांच्या बदल्यात रेवदंडा व कोर्लईचा ताबा मराठ्यांना दिला. रेवदंडा गडाच्या तटबंदीचा परिसर 5 किमी आहे. तटबंदी पूर्ण गावाला असल्यामुळे बहुतेक ठिकाणी ते खाजगी मालमत्तेत गेल्यामुळे पाहता येत नाही. तेथे जाण्यासाठी परवानगी घ्यावी लागते. रेवदंड्यात जाणारा रस्ता तटबंदी फोडून बनवलेला आहे. त्या तटबंदीच्या उजव्या बाजूने गेल्यास आपण प्रवेशद्वारापाशी पोहोचतो. प्रवेशद्वारावर पोर्तुगीजांचे राजचिन्ह कोरले आहे. प्रवेशद्वाराच्या आत अजून एक दार आहे. त्याच्या पुढे 3 मोठे दगडी गोळे पडलेले आहेत. तटबंदीच्या बाहेरील बाजूस नारळाची झाडे मोठ्या प्रमाणात आहे. सध्या तटबंदी ही पडलेल्या अवस्थेत दिसते. तसेच बुरुजासमोर दोन्ही बाजूला तोफा ठेवण्यात आलेल्या आहे. किल्ल्याचा बुरुज हा 6 मजली बांधण्यात आलेला आहे आणि तो आता सुद्धा अति मजबूत दिसतो. किल्ल्याच्या आतमध्ये गार्डन बनवण्यात आलेले आहे. सध्या या किल्ल्यामध्ये फोटोशूट तसेच प्री वेडिंग करण्यास सुद्धा परमिशन देतात.
हा किल्ला समुद्राच्या कडेलाच बांधण्यात आलेला आहे, तर त्याची तटबंदी समुद्राच्या किनाऱ्यालगतच आहे. रेवदंड्याच्या समुद्र किनाऱ्यावरील पाणी हे थोड्या काळ्या रंगाचे दिसते. रेवदंड्याच्या समुद्र किनाऱ्याला पर्यटक मोठ्या प्रमाणात भेट देतात आणि हा समुद्र किनारा एक प्रसिद्ध पर्यटन स्थळ म्हणून ओळखू जाऊ लागला आहे.